माजी आमदार दिलीप माने यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचे संकेत दिले आहेत. कार्यकर्त्यांच्या बैठकीत विचारमंथन आणि चर्चेअंती नवी भूमिका जवळपास स्पष्ट केली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने यांनी पुन्हा घर वापसीचे संकेत दिले आहेत. आमदार प्रणिती शिंदे या काँग्रेसचे उमेदवार असतील तर पूर्ण ताकदीनं त्यांचा प्रचार करून त्यांना विजयी करण्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं. त्यानंतर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले,
स्थानिक राजकारणामुळं, महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या राजकारणामुळं मी थोडं दूर राहिलो, पण पक्ष सोडलेला नव्हतो. पण आता मी मूळचाच काँग्रेसचा असल्यामुळं सर्व काँग्रेस लोकांची इच्छा आहे की तुम्ही काँग्रेसमध्ये यावं आणि काँग्रेसला वातावरण चांगलं आहे आणि तुम्ही लोकसभेच्या आधी यावं. लोकसभेच्या आधी आलं तर आपल्याला लोकसभेला पण मदत होईल आणि तीच रणनीती आपल्याला विधानसभेला वापरता येईल, अशी म्हणून सगळ्यांची इच्छा आहे की जवळजवळ शंभर टक्के लोक म्हणले काँग्रेसमध्ये जावं. आणि त्यामुळं आम्ही परत एकदा मला बसून निर्णय घ्यावा लागेल की आमचे जे प्रमुख लोक असतात, जे कोर कमिटी म्हणून काम करतात, त्यांच्याशी विचार विनिमय करून आम्ही एक दोन दिवसात लगेच निर्णय घेणार आहोत.
तसंच सर्वजण आत्ता काँग्रेस सोडून जात आहेत, परंतु मी एकमेव आहे की काँग्रेसमध्ये परत येत आहे. महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण काहीही असू द्या, सोलापुरात आपण क्रांती घडवू असं सांगत आगामी लोकसभेसाठी प्रणिती शिंदे या उमेदवार असतील तर पूर्ण ताकदीनं प्रचार करण्याचा आपला शब्द आपण देतोय असंही ते यावेळी म्हणाले.
प्रणिती शिंदे हे एकमेव उमेदवार आहेत आणि त्यांना उमेदवारी दिली तर खूप फायद्याचं, काँग्रेससाठी फायद्याचं होईल, आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं पण फायद्याचं होणार आहे. त्यामुळं प्रणिती शिंदे हे उमेदवार फिक्सच आहे, कारण का ते स्थानिक आहेत. मागचे तीन टर्म त्यांनी आमदार म्हणून चांगलं काम केलेलं आहे, मतदारसंघात चांगला संपर्क आहे त्यांचा. जरी ते शहरात असले तर आदरणीय शिंदेसाहेबांचा संपर्क सगळ्या महाराष्ट्रात आहे, देशात आहे, पण शिंदेसाहेबांचा मोठा जनसंपर्क सोलापूर जिल्ह्यात असल्यामुळं त्याचा फायदा प्रणितीताईंना होईल आणि लोकसभेला ते कोणी उमेदवार असू दे, आज तर प्रणिती शिंदे निवडून येतील एवढं नक्की आहे.